महाराष्ट्रातील जिल्हावार किल्ले. कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यातील गडकिल्ले. कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा, विशाळगड, महिपळगड, कलंदीगड, पारगड, गंधर्वगड, सामानगड, भुदरगड, रांगणा, मुडागड, शिवगड, गगनगड आणि पावनगड हे गडकिल्ले आहेत. महाराष्ट्रातील जिल्हावार गडकिल्ले. जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यात अमळनेरचा किल्ला, कन्हेरगड, पारोळ्याचा किल्ला, बहादूरपूर किल्ला हे गडकिल्ले आहेत. महाराष्ट्रातील जिल्हावार किल्ले. नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यात आमनेरचा किल्ला, उमरेडचा किल्ला, गौंडराजाचा किल्ला, नगरधन, रामटेक, भुईकोट किल्ला, भिवगड, सीताबर्डीचा किल्ला हे गडकिल्ले आहेत. महाराष्ट्रातील जिल्हावार किल्ले. पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यात कुवारी, चाकण, जीवधन, तिकोना, तुंग, पुरंदर, प्रचंडगड म्हणजेच तोरणा, नारायणगड, मल्हारगड, राजगड, राजमाची, विचित्रगड, विसापूर, लोहगड, शिवनेरी, सिंहगड म्हणजेच कोंढाणा हे गडकिल्ले आहेत. महाराष्ट्रातील जिल्हावार किल्ले. नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यात अंकाई, अचलगड, अंजनेरी, अलंग, कर्रेगड, कुलंग, घारगड, भास्करगड, मुल्हेर, रामसेज, वितानगड, हर्षगड, हातगड, साल्हेर हे गडकिल्ले आहेत. महाराष्ट्रातील जिल्हावार किल्ले. रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यात अवचितगड, तळेगड, उंदेरी, कर्नाळा, कुलाबा, कोथळीगड म्हणजेच पेठचा किल्ला, कोरलई, तळेगड, प्रबळगड, मलंगगड, माणिकगड, रायगड, लिंगाणा, विश्रामगड, सागरगड, सूरगड, सोनगिरी हे गडकिल्ले आहेत. महाराष्ट्रातील जिल्हावार किल्ले. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा. रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यात अंजनवेल, आंबोळगड, कनकदुर्ग, कुडाळचा किल्ला, जयगड, दुर्ग रत्नागिरी, देवगड, पालगड, पूर्णगड, प्रचितगड, फत्तेगड, भगवंतगड, भरतगड, भवनगड, भैरवगड, मंडणगड, मनसंतोषगड, मनोहरगड, महादेवगड, महिपतगड, यशवंतगड, रसाळगड, विजयदुर्ग, सिंधुदुर्ग आणि सुवर्णदुर्ग हे गडकिल्ले आहेत.
महाराष्ट्रातील जिल्हावार किल्ले. ठाणे जिल्हा. ठाणे जिल्ह्यामध्ये मलंगगड, माहुलीगड, घोडबंदर किल्ला, सिद्धगड, गोरक्षगड, भैरवगड, कामणदुर्ग, बळवंतगड, पळसदुर्ग, भंडारदुर्ग, मुमतारा, धारावीचा किल्ला, बेलापूरचा किल्ला वगैरे किल्ले आहेत. महाराष्ट्रातील जिल्हावार किल्ले. सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यामध्ये अजिंक्यतारा, कमालगड, कल्याणगड, केंजळगड, चंदनगड, जंगली जयगड, गुणवंतगड, प्रचितगड, प्रतापगड, पांडवगड, बहिरवगड, भूषणगड, भोपाळगड, मकरंदगड, मच्छिंद्रगड, महिमंडनगड, महिमानगड, सज्जनगड, संतोषगड, सदाशिवगड, सुंदरगड, वर्धनगड, चंदनगड, वंदनगड, वसंतगड, वारुगड, वैराटगड हे गडकिल्ले प्रामुख्याने आहेत.